shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी ॲडव्होकेट सतीश गुगळे यांच्यामार्फत बुधवारी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला आहे. त्यावर आज सुनावणी होणार आहे. या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आयुक्त पंकज जावळे व त्यांचे स्वकीय सहाय्यक देशपांडे फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहे. गुन्हा दाखल होऊन आठ दिवसाचा कालावधी उलटून गेला. पोलिसांचे पथक जावळे व देशपांडे यांचा शोध घेत असून ते अद्याप सापडलेले नाही. दरम्यान आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी ॲडव्होकेट गुगळे यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला आहे. त्यावर जिल्हा विशेष न्यायाधीश नायकवाड यांच्यासमोर आज सुनावणी होणार आहे. मागील दोन महिन्यापासून नळाद्वारे पाणी येत नसल्याने निर्माण झालेला पाणी प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी मागणीसाठी शहरातील काटवन खंडोबा रोड गाझीनगर येथील महिलांनी पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख परिमल निकम यांची मंगळवारी भेट घेऊन निवेदन दिले. माजी नगरसेविका सुवर्णाताई जाधव व उपस्थित महिला यांनी पाणी प्रश्नाचा पाढा संबंधित अधिकाऱ्यांपुढे वाचला. निकम यांनी पाण्याची लाईन तपासून प्रश्न तातडीने सोडवण्याचे आश्वासन दिले. दोन ते तीन महिन्यांपूर्वी या भागात पाण्याचा प्रश्न भेडसावत असताना नळाद्वारे पूर्ण दाबाने पाणी येत नाही. नागरिकांच्या नळाला पाणी येत नसल्याने महापालिकेची पाणीपट्टी भरून देखील पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. दिंडीतील वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी अवजड वाहनांना शहरात पूर्ण वेळ बंदी घालण्यात आली आहे. मात्र बायपास चौकातून अवजड वाहने शहरात सोडली जात आहे. त्यामुळे दिंडीतील वारकऱ्यांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याकडे पोलीस अधीक्षकांचे दुर्लक्ष होत असून मोठा अपघात झाल्यानंतर वाहतूक शाखेला जाग येणार का असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सक्कर चौकातील यश पॅलेस हॉटेलच्या व्यवस्थापकाला शिवीगाळ करून तू यश पॅलेस येथे काम करू नकोस, तू इथून कुठेही जा अशी दमदाटी केल्याची व तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याची घटना सोमवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी सचिन कोतकर यांच्यासह अकरा जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर वेटरच्या सांगण्यावरून देण्यात आलेल्या गुन्ह्यात नगर शहर सोडून जाण्याची धमकी व शिवीगाळ केल्याप्रकरणी जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, उद्योजक रमाकांत गाडे यांच्यासह दोघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहर, संगमनेर व लोणी परिसरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या नाशिक येथील आरोपीला नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. त्याच्याकडील पन्नास ग्रॅम वजनाचे चोरी केलेले सोन्याचे दागिने पथकाने हस्तगत केले. विनोद गंगाराम पवार असे जेरबंद झालेल्या आरोपीचे नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.